स्वयंपाक घरामधील ह्या पाच वस्तू कधीच संपू देऊ नका, नाहीतर उलटे परिणाम भोगावे लागते. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे मराठमोळ्या स्वामी समर्थ भक्ती या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, स्वयंपाकघर ज्याला आपण किचन म्हणतो हे समृद्धीचे प्रतीक आहे, कारण इथूनच सर्वांचे मन व आत्मा तृप्त होण्याचे कार्य चालते. वास्तुशास्त्रानुसार किचनमधील सर्व वस्तू योग्य प्रमाणात भरलेले असणे खूप आवश्यक आहे. आपल्या घरात नेहमी भरभराट व्हावी, घर नेहमी भरलेले राहावे यासाठी आपल्या किचनमध्ये काही वस्तू कधीच संपू देऊ नये. त्यासाठी त्या थोड्याशा शिल्लक आहेत तोपर्यंतच आणून ठेवाव्यात. त्या वस्तू कोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यातील सर्वात पहिली वस्तू म्हणजे मीठ. घरातील मीठ कधीच संपू देऊ नये आणि कोणी शेजापाजारी जरी मीठ मागितले तरी मीठ देऊ नये. जर घरातील मीठ संपले तर घरावर करणी किंवा तंत्रमंत्र होऊ शकतात आणि शेजापाजारी मीठ दिले तर काही वाईट बातमी कानावर पडू शकते. तसेच मीठ कोणाच्या तळ हातावर देखील ठेवू नये. घरातील भाजीत मीठ कमी असेल आणि कोणी मीठ मागितले तर कधीही मीठ प्रत्यक्षात हातात देऊ नये. असे केल्यास देखील वाईट बातमी ऐकायला मिळू शकते. तसेच असे देखील म्हटले जाते की जर घरातील मीठ संपले आणि अचानक कोणी पाहुणे आले तर वेळ प्रसंगी त्यांना काय द्याल? घरात जर मीठ असेल तर त्यांना आपण काहीही बनवून देऊ शकतो, असे ग्रामीण भागात सांगितले जाते. दुसरी गोष्ट म्हणजे हळद. घरातील कोणत्याही शुभ कार्यात हळदीचा वापर केला जातो. लग्नातही सर्वप्रथम हळद लावली जाते. देवांनाही सर्वप्रथम हळद व नंतर कुंकू लावले जाते. म्हणजेच हळदीचे आपल्या जीवनात किती महत्त्व आहे हे आपल्या लक्षात आले असेल. किचनमधील हळद संपली तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला आता एखादी वाईट बातमी ऐकायला मिळणार, कारण हळद म्हणजेच शुभ. आणि तुम्हाला वाटत असेल की नेहमी शुभ बातम्या आपल्याला ऐकायला मिळाव्यात तर डब्यातील हळद शिल्लक असेल तेव्हाच आपण दुसरे पाकिट घरात आणून ठेवावे. तिसरी वस्तू म्हणजे दूध. असे म्हणतात की घरात दूध दुभते नेहमी असावे. घरात दूध उतू जावे म्हणजे घर भरल्या गोकुळासारखे होते.
कितीतरी जण घरी पाहुणे आले की दूध घ्यायला दुकानावरती जातात, परंतु आपली संस्कृती अशी आहे की अतिथी देवो भव. अतिथीला आपण भगवंताचे रूप मानतो. म्हणून जर घरात पाहुणे आले असतील आणि त्यांना चहा कॉफीसाठी दूध नसेल तर तो भगवंताचा निराधार समजला जातो. म्हणून भगवंताची प्रसन्नता व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी घरातील दूध कधीच संपू देऊ नये. त्यासाठी घरातील दूध नेहमी झाकून ठेवावे. फ्रीजमधील दूध देखील झाकून ठेवावे, नाहीतर घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. म्हणून घरात कधीही दूध संपू देऊ नये, त्याआधीच घरात जास्तीचे दूध मागून ठेवावे. चौथी वस्तू म्हणजे पीठ. घरातील पीठ कधीच संपू देऊ नये. थोडेसे पीठ शिल्लक असेल त्यापूर्वीच त्या पिठाची सोय करावी. घरातील पीठ संपणे म्हणजेच आपल्या अपमानाची सुरुवात होणे होय. यामुळे आपल्या घरात समाजात अपमानित व्हावे लागते. घरातील गहू संपल्यास मानसिक ताणतणावाचा सामना करावा लागतो. पाचवी वस्तू म्हणजे तांदूळ. एक वाटी तांदूळ शिल्लक असतानाच आपण तांदूळ घरात आणून ठेवावे. घरात तांदूळ शिल्लक न राहणे याचा अर्थ असा होतो की घरातील सुखसंपदा निघून जाणे होय. घरात जर सुख समाधान हवे असेल तर घरात नेहमी भरलेल्या तांदळाचा डबा असावा. तर ह्या काही पाच वस्तू होत्या ज्यांना तुम्ही घरातून कधीच संपू देऊ नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.